पैठण MIDC परिसरातील इनकोर फार्मा या औषध कंपनीला लागली आग. पैठण MIDC परिसरातील इनकोर फार्मा औषध कंपनीच्या दुसऱ्या मजल्यावर शनिवार रोजी दुपारी वेल्डिंग करण्याचे काम चालू असताना आग लागल्याची घटना घडली असून या घटनेची माहिती मिळताच पैठणचे आमदार विलास भुमरे यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली आणि तब्बल 2 तासानंतर अडकलेल्या बेशुद्ध कामगाराला रुग्णालयात दाखल करण्यात आले. पैठण MIDCतील इनकोर फार्मा प्रायव्हेट लिमिटेड प्लॉट क्रमांक 5 या ठिकाणी औषध कंपनीमध्ये नेहमीप्रमाणे सकाळच्या शिफ्टमधील कामगार काम करत होते. यावेळी दुपारी 3च्या दरम्यान कंपनीच्या वरच्या मजल्यावर वेल्डिंग काम सुरू होते. यावेळी अचानक आग लागून धूर येऊ लागला. या घटनेमुळे कंपनीत कार्यरत असलेल्या कामगारांमध्ये प्रचंड खळबळ उडाली. कंपनी व्यवस्थापन व सुरक्षा व्यापार कर्मचाऱ्यांनी महिला कामगार व इतर कामगारांना सुखरूपरित्या बाहेर काढले, परंतु वरच्या मजल्यावर काम करत असलेले रामनाथ बडसल या कामगारांचा शोध घेतला, परंतु हे कामगार आढळून आले नाहीत. तर MIDC police ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांनी तातडीने छत्रपती संभाजीनगर येथील अग्निशामन दलाला पाचारण केले. अडकलेल्या कामगाराचा शोध सुरू केला. या घटनेची माहिती मिळताच पैठणचे आमदार विलासजी भुमरे यांनी कंपनीच्या विविध विभागातील कामगारांसोबत चौकशी करून विचारपूस केली. तब्बल 2 तासानंतर अंधारात अडकलेल्या बेशुद्ध झालेल्या कामगाराला बाहेर काढून तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.